मुंब्र्यात दहा वर्षीय मुलीवरती अत्याचार करून धारदार शस्त्राने हत्या करीत तिला सहाव्या मजल्यावरून खाली फेकणाऱ्या नराधम आसिफ मंसुरी याचा घृणास्पद प्रकारचे सर्वत्र पडसाद उमटत असून संताप देखील व्यक्त होत आहे. भाजपाचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्यासमवेत शेकडो नागरिकांनी मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये धडक दिली. तसेच हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी देखील यावेळी केली. यावेळी आमदार डावखरे यांनी मुंब्र्यातील ड्रग्जसह अवैध कृत्यांचा पाढाही पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे यांच्यासमोर वाचला. मुंब्र्याच्या ठाकूरपाडा परिसरातील दहा वर्षीय मुलीचं अपहरण करून अत्याचार करीत तिला सहाव्या मजल्यावरून खाली फेकल्याची संतापजनक घटना घडल्यानंतर मुंब्र्यात हिंदू संघटना आक्रमक झाल्या आहेत. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेच्या निषेधार्थ मुंब्र्यात शेकडो संख्येने नागरिक रस्त्यावरती उतरलेत. आमदार निरंजन डावखरे यांनी तातडीने मुंब्र्यात धाव घेतली. तसेच पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांची भेट घेऊन याबाबत चर्चा देखील करण्यात आली. आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि पीडित मुलीला आणि तिच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी मागणी उपायुक्त बोरसे यांच्याकडे केली आहे.
बोरसे साहेबांची भेट घेतली आणि याच्यामध्ये कालपासून सातत्याने ही मागणी आमच्या सगळ्यांची आणि सर्व लोकांची आहे की याच्यामध्ये कडक शासन या आरोपीवर झालं पाहिजे, जेणेकरून याच्या पद्धतीची अशा प्रकारची कुठलीही घटना होता कामा नये. लोकांना याच्यामधनं एक चांगला संदेश गेला पाहिला पाहिजे. आणि डी सी पींनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी कठोरमधली कठोर जी कारवाई होऊ शकते त्याच्या संदर्भातली सेक्शन्स या इकडे टाकलेले आहेत.
त्याच्याकडे एक टोकदार चाकू होता, तो तिच्या मानेमध्ये डीपमध्ये घुसवला आणि तिला त्या बाथरूमच्या खिडकीतनं डकमध्ये टाकून दिलेलं आहे आणि त्यामुळे अतिरक्तस्राव झाल्यामुळे आणि लैंगिक अत्याचार झाल्यामुळे तिच्यावर तिचा त्यात मृत्यू झालेला आहे. सदर याच्यामध्ये आपण अपहरणाचा गुन्हा दाखल केलेला आहे, पोक्सो अंतर्गत केलेला आहे आणि बलात्काराचा आणि मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपीला आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेलं होतं आणि त्याच्याशी विचारपूस करून सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे.